सादर करीत आहोत सुप्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी दाही दिशा. भाग सदतीस. राहण्याचा आणि पोटाचा प्रश्न तरी मिटला होता. बी एचा निकाल लागेपर्यंत हे असंच चालू राहिलं तरी बरंच होतं. रोज सकाळी लवकर उठायचं, प्रातर्विधी आटोपायचे, स्वयंपाक करायचा, सात आठ मैल चालत जाऊन कामावर पोचायचं, दिवसभर राब राब राबायचं, संध्याकाळी परत आल्यावर पुन्हा स्वयंपाक, जेवण की झोप असं चक्र सुरू झालं. वेळ मिळालाच तर ते जवळपासच्या सार्वजनिक वाचनालयात जाऊन बसायचे. बळवंत वाचनालयात मोफत पुस्तकं वाचायला मिळत. पाहिजे ते पुस्तक निवडा, पाहिजे तेवढा वेळ वाचत बसा आणि वाचून झाल्यावर होतं तिथं ठेवून द्या. फार चांगली सोय होती. अशीच एके दिवशी अरविंदच्या हाताला धग ही कादंबरी लागली. लेखकाचं नाव होतं उद्धव शेळके. खरं म्हणजे सहज म्हणून त्याने ती कादंबरी हातात घेतली होती, परंतु वाचता वाचता तो तिच्यात इतका गुंग झाला की ती कादंबरी त्याला सोडवेनाच. परंतु लायब्ररीची वेळ संपताच कादंबरी होती तिथं ठेवावी लागायची. कधी एकदा संध्याकाळ होते आणि लायब्ररीत जातो असं त्याला होऊन जायचं. कादंबरीची नायिका कौतिक हिची जिद्द आणि चिकाटी त्याला फार प्रभावित करून गेली. शिकायची इच्छा असूनही प्रतिकूल आर्थिक परिस्थितीमुळे शिकू न शकलेला नामा त्याच्या काळजात घर करून बसला. उनाड प्रवृत्तीचा मोठा भाऊ भीमा परागंदा झालेला. महारोग झाल्याने बाप महादेव बेपत्ता झालेला. त्या सर्व आघातांनी आई वेडी झालेली आणि लहान बहिणीची जबाबदारी अंगावर येऊन पडलेली. अशा स्थितीत सापडलेला नामा पुढे शिकू शकत नव्हता. त्याचे नातेवाईकही त्याला मदत करू शकत नव्हते. तो मात्र वेड्या आशेवर जगत असतो. हॉटेलमध्ये काम करत करत आज ना उद्या मामाचं पत्र येईल आणि प्राप्त परिस्थितीतून काहीतरी मार्ग निघेल म्हणून वाट पाहत राहतो. परंतु त्याची आशा फोल ठरते. नामाची ती लढाई अरविंदच्या काळजात घर पाडत गेली. त्याचीही कथा नामापेक्षा वेगळी नव्हती. त्यालाही शिकायचं होतं, आयुष्य घडवायचं होतं. त्यासाठी पाहिजे तेवढे कष्ट उपसायची त्याची तयारी होती. परंतु प्रतिकूल परिस्थितीच्या वादळात मनातले मनोरे ढासळू पाहत होते. त्यांना तगवत ठेवणं आवश्यक होतं. कारखान्याच्या नियमाप्रमाणे आठ दिवसांनी पगार मिळाला. केलेल्या कष्टाचा मोबदला मिळालेला पाहून ते इतके हरखून गेले की त्या दिवशी त्यांनी हॉटेलमध्ये जाऊन स्पेशल चहा आणि समोशाची मेजवानी उडवली. थोड्या पैशांचं किराणा सामान खरेदी केलं आणि राहिलेले पैसे पुढे कामी येतील म्हणून जपून ठेवले.
कामावरून येताना ते कधी मेथी, कधी तांदूळजा तर कधी पोकळा अशी एखादी स्वस्त आणि मस्त हिरवी भाजी घेऊन यायचे. भाकरी आणि हिरव्या भाजीचं कोरड्यास, नाहीतर भाकरी आणि पातळ पिठलं असं चालायचं. शिवराम काका एकदा म्हणाले, हिरवी भाजी जास्त खाऊ नका बरं, हगवण लागेल. पण तसं काही झालं नाही. रोज खायला त्याच परवडत होत्या. इतर महागड्या भाज्या शिजवत बसायला वेळ नव्हता आणि पैसाही नव्हता. बी एचा निकाल जवळ आला. निकाल लागला की मार्कशीट, टी सी आणायचं आणि विद्यापीठात प्रवेश घ्यायचा. दरम्यान कुठं पार्ट टाईम करता येईल असं काम शोधायचं असं त्यांचं चाललं होतं. कारण पाईप फॅक्टरीतलं काम पार्ट टाईम करणं शक्य नव्हतं. दिवसा दोन दिवसाआड ते काम करू म्हटलं तर त्या देशपांडे गृहस्थाने ते मुळीच ऐकलं नसतं. दुसऱ्यांच्या अडचणी ऐकून घेणं त्याच्या स्वभावातच नव्हतं. त्याला तो तरी काय करणार? मुळात त्याने काम दिलं होतं हेच खूप झालं होतं. पार्ट टाईम काम करून शिकायचं म्हटलं तर सकाळी पेपर टाकणे हाच एक उत्तम मार्ग होता. परंतु ते काम कसं मिळवायचं हाही प्रश्नच होता. रोज सकाळी कामावर जाताना गुलमंडीवरूनच जावं लागायचं. तिथं सुपारी हनुमान मंदिराजवळ अजंता बुक स्टॉल या नावाचं पुस्तकांचं दुकान होतं. त्याला बुक स्टॉल म्हटलं असलं तरी तिथं पेपर आणि नियतकालिकच जास्त विकली जात. पहाटे सहा वाजल्यापासूनच तिथं वर्दळ सुरू व्हायची. टेम्पोमधून आलेले वर्तमानपत्रांचे मोठमोठे गठ्ठे तिथं मोकळे केले जायचे. सायकली घेऊन तयारच असलेली तरुण मुलं ते गठ्ठे सायकलीच्या हँडलवर लादायचे आणि गल्लोगल्ली पांगायचे. अरविंदला त्यांचा फार हेवा वाटायचा. आपल्यालाही हे काम मिळालं तर किती बरं होईल हीच स्वप्न तो पाहू लागला. सकाळी पेपर वितरण, दुपारी विद्यापीठ आणि त्यानंतर भरपूर अभ्यास. मज्जाच मज्जा. जून महिना उजाडला. पावसाचं आगमन झालं. फॅक्टरीतलं काम सुरूच होतं. त्या दिवशी सकाळी कामावर जायचं तर उठायची वेळ झाली होती. रात्री चांगलाच पाऊस कोसळून गेला होता आणि अजूनही रिपरिप सुरूच होती. रोज आधी उठणारा अशोक आज मात्र बोलायलाही तयार नव्हता. अरविंदने हात लावून पाहिलं तर त्याचं अंग गरम लागलं. गेले तीन चार दिवस पावसात भिजल्याचा हा परिणाम आहे हे अरविंदनं ओळखलं. परंतु दुसरा इलाज तरी कोणता होता? सिटी बसने जाण्याची चैन का परवडण्यासारखी होती? थोडा वेळ तसाच गेला आणि चटका लागल्याप्रमाणे एकदम उठून बसत अशोक म्हणाला, अरविंद मित्रा, चल आवरलं पाहिजे. आज निघायला उशीर होणार वाटतं. अरे तू वेडा का काय? तुझ्या अंगात ताप आहे, अरविंद म्हणाला. पण खोलीत बसून तरी काय करणार? त्यापेक्षा कामावर तरी जाऊ, तेवढेच दोन पैसे मिळतील. वाटेत कुठे तापावरची गोळी मिळाली तर पाहू.
असं म्हणतोस? पहा बुवा, पण ताप वाढला तर सगळंच अवघड होईल. थोडं थोडं खाऊन आणि सोबत बांधून घेऊन ते वाटेला लागले. आता रिपरिप थोडी कमी झाली असली तरी पावसाचं काही सांगता येणार नव्हतं. एकुलती छत्री दोघांना पुरणार नव्हतीच. पावसाच्या भीतीने ते झपाझप पावलं उचलू लागले. अरविंद म्हणाला, हे बघ, ही छत्री तुझ्याजवळ ठेव. एक वेळ मी भिजलो तर चालेल, तू भिजू नको. आणि भिजल्याने तुला ताप आला तर? अशोक म्हणाला. कोणत्या शब्दात त्याची समजूत घालायची हाच प्रश्न होता. पाऊस आला तर तो अरविंदलाही छत्रीत घेणार आणि स्वतः मात्र भिजणार हे स्पष्टच दिसत होतं. परंतु पावसानेच मेहरबानी केली. वाटेत कुठं औषधाचं दुकानही दिसेना. एखादं दिसलंच तर बंद असायचं. एवढ्या सकाळी दुकानं तरी कुठली उघडी असणार? सगळीच पंचायत झाली होती. नेहमीप्रमाणे काम सुरू झालं. अशोक जमेल तसं काम करू लागला. दुपारी जेवणाची सुट्टी झाली. भूक लागली असली तरी अशोकने काहीच खाल्लं नाही. त्याने खाल्लं नाही म्हणून अरविंदलाही खावंसं वाटलं नाही. अशोकच्या आग्रहावरून त्याने कसेबसे दोन घास खाल्ले आणि राहिलेली भाकरी संध्याकाळी होईल म्हणून होती तशी बांधून ठेवली. पावसाळी गारवारं अंगाला झोंबत होतं. घाम काढणाऱ्या त्या कामात त्याची तमा वाटत नव्हती, परंतु अशोकला मात्र ते सोसत नव्हतं. त्याला सारखा थंडीचा काटा येत होता. तिसऱ्या प्रहरी त्याला एकदम थंडी वाजून आली आणि थडथडून तापच भरला. काम करणंच काय, पण उभं राहणंही अशक्य झालं. देशपांडे साहेबांकडे धावत जाऊन अरविंदने सगळी कथा सांगितली. उगीच झंझट नको म्हणून त्याने जायची परवानगी दिली. आज तरी इतक्या लांब चालत जाणं शक्यच नव्हतं. नाईलाजाने ते सिटी बस स्टॉपवर आले. सोबत असावं म्हणून अरविंदने मफलर आणलेलं होतं. ते कानाला बांधून घे म्हणून तो अशोकला आग्रह करू लागला. स्टॉपवर उभा असलेला कोणी एक माणूस कुतूहलाने त्यांच्याकडेच पाहत होता. एकमेकांची काळजी घेण्याची त्यांची ती धडपड पाहून तो म्हणाला, तुम्ही भाऊ भाऊ आहात का? अरविंद म्हणाला, भाऊ नाही आहोत, पण भाऊ असल्यासारखेच आहोत. औरंगपुऱ्यात उतरताच त्यांनी आधी मेडिकल गाठलं. दुकानदाराला सगळी परिस्थिती सांगितल्यावर त्याने चार गोळ्या दिल्या. रात्री जेवल्यावर दोन आणि सकाळी चहासोबत दोन घ्या म्हणाला. रात्रीसाठी पुरेल एवढी भाकरी होती, पण सकाळी चहा कुठला आणणार? तरीही बिनदुधाचा का होईना चहा करता येईल म्हणून त्यांनी थोडी साखर आणि चहा पावडर विकत घेतली. रात्री अशोकला थोडं बरं वाटलं खरं, पण त्याला इतकं अशक्त वाटत होतं की सकाळी कामावर जाणं मुळीच शक्य नव्हतं. कुठे एखाद्या दवाखान्यात दाखवावं म्हटलं तरी तो खर्च पेलवेल का हाही प्रश्नच होता. शिवाय तो किती येईल याचाही अंदाज करणं शक्य नव्हतं. तूर्त तरी कळ काढणं हाच एक उत्तम इलाज दिसत होता.
सकाळी बिनदुधाचा तो कडवट तुरट चहा घेत ते एकमेकांची समजूत घालत राहिले. आता काय ताप उतरलाच आहे. आज संध्याकाळपर्यंत तो परत आला नाही तर काळजीचं काहीच कारण नाही. तसं झालं तर तो पुन्हा येणारच नाही. थंडी ताप म्हणजे या पावसाळी हवामानाचा परिणाम आहे, बाकी काही नाही. ताप उलटला नाही तर दोनच दिवसात बरंही वाटू लागेल. काळजी करण्यासारखं त्यात काहीही नाही, इत्यादी इत्यादी. परंतु थंडी तापाने त्यांचं काही एक ऐकलं नाही. तिसऱ्या प्रहरी अशोकला पुन्हा थंडी वाजून आली आणि तापही आला. अरविंदने पुन्हा त्याच दुकानावर जाऊन गोळ्या आणल्या. मित्राने धावत धावत जाऊन आणलेल्या त्या गोळ्या घेताना अशोक म्हणाला, अरविंद मित्रा, उद्या मी घरी जातो. बरं वाटल्यावर लगेच परत येतो. तू मात्र औरंगाबाद सोडू नकोस. लवकरच बी एचा निकाल लागेल. जमलंच तर मी कोळगावला जाऊन आपल्या दोघांची मार्कशीट घेऊनच येईन. तू अजिबात काळजी करू नकोस. माझे पैसेही तुझ्याजवळच असू दे. त्यातले काही खर्च केलेस तरी चालेल. मला उद्या भाड्यापुरतं तेवढे दे. अशोकचं म्हणणं खरंच होतं. प्रकृती जास्त बिघडली तर भलतंच अवघड होणार होतं. तो धोका पत्करण्यात अर्थच नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी अंगात ताप घेऊनच अशोक गाडीत बसला. तो नको नको म्हणत असतानाही अरविंदने त्याच्या हिश्श्याचे पैसे त्याच्या खिशात कोंबले. अशोकला सोडून अरविंद खोलीवर आला. जिवलग मित्राच्या गैरहजेरीत त्याला फारच एकटं एकटं आणि रितं रितं वाटत होतं. सतरंजीवर पडून तो विचार करत राहिला. काही खावंसंही वाटत नव्हतं. खायचं तर भाकरी करायला पाहिजे होती, पण काही करायचा उत्साहच उरला नव्हता. आपणही गावाकडे निघून गेलो तर? सहजच मनात विचार आला. तेवढ्यात दुसरं मन आक्रंदून उठलं. भोसडीच्या गावाकडे जाऊन तर तू काय करणार आहेस? तिथं शिक्षणाची सोय आहे का? असे हातपाय गाळू नकोस, पळ काढू नकोस. इथंच काहीतरी धडपड कर, पाय रोवून उभा राहा, प्रयत्न कर, मार्ग सापडत जाईल. जवळ होते ते पैसे संपल्यावर खायचंही वांदे होणार होते. परंतु इतक्या लांब पाईप फॅक्टरीत जायची इच्छाच होत नव्हती. त्यापेक्षा शहरातच दुसरं काहीतरी काम मिळवावं असं वाटत होतं. बाजारात इतकी दुकानं आहेत, कुठे ना कुठे सेल्समनचं काम मिळूनही जाईल. विचारून पाहायला काय हरकत आहे? लाज शरम धरून बसलं तर उपाशी मरायची वेळ येईल. आणि त्या विचारासरशी ताडकन तो उठलाच. जुन्या बाजारात जाऊन एका बाजूने दुकानाची लाईन धरली. दुकानापुढे उभं राहायचं आणि आदमी चाहिए क्या म्हणून विचारायचं. मालकाने नहीं चाहिए म्हणून सांगितलं की पुढचं दुकान. एक दुकान झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं. अरविंदने एकच धडाका सुरू केला. एका पाठोपाठ सात दुकानं झाली. एकही दुकानदार दाद देईना आणि अरविंदही मागे हटेना. इतकी दारं ठोठावल्यावर शेवटी एक दार उघडलंच. एक दुकानदार म्हणाला, यहाँ पर तो नहीं, मगर हमारा स्टेशन पर जो दुकान है वहाँ आदमी चाहिए, वहाँ जा सकते हो तो जाओ.
अभी गया तो चलेगा? हाँ, जा सकते हो, कहो की मैंने भेजा है. ठीक है, दुकान का नाम क्या है? अरविंदनं हावऱ्यासारखं विचारलं. महावीर किराणा मर्चंट्स. अधिक उशीर करण्यात अर्थ नव्हता. त्याच पावली तो निघाला. भर दुपारची वेळ असूनही त्याला ऊन लागत नव्हतं. पोटात भूक कडाडली होती, पण काम मिळाल्याच्या आनंदानेच त्याचं पोट भरलं होतं. महावीर किराणा मर्चंट्स दुकानाचं नाव मनात घोळवत तो चालला होता. विचारांच्या तंद्रीत चार ते पाच मैलाचं ते अंतर कधी तुटलं तेच त्याच्या लक्षात आलं नाही. स्टेशन आलं. दुकानांच्या पाट्या वाचत तो तसाच पुढे पुढे जात राहिला. कुठं ना कुठं ते दुकान असणारच होतं. शेवटी ते दुकान सापडलं. मालक सोडला तर पस्तीशीचा एक तरुण दुकानात काम करताना दिसला. चेहऱ्या मोहऱ्यावरून आणि त्याच्या त्या खुरट्या दाढीवरून तो मुस्लिम आहे हे न सांगताही लक्षात येत होतं. अरविंदचं सगळं ऐकून घेऊन शेठजी म्हणाला, आदमी की ज़रूरत तो है, कब आ सकोगे? मुझे काम की सख्त ज़रूरत है, हो सके तो आज से ही, अरविंद म्हणाला. दिवस कधीच कलला होता, म्हटलं तर अर्धाच उरला होता. वाटलं शेठजी डाफरतो की काय, पण तसं काही झालं नाही. त्याला खरोखरच नोकराची फार गरज होती. तो ठीक आहे, आ जाओ अंदर, शेठजी म्हणाला. शेठजींची आज्ञा होताच अरविंद आत शिरला आणि कामाला लागला. अरविंदची नेमणूक होताच तिथं काम करणाऱ्या त्या तरुणालाही तेवढंच बरं वाटलं. तोही असाच पोटासाठी वणवणत औरंगाबादला आला होता. त्याचं नाव रफिक होतं आणि तो जालन्याजवळ असलेल्या बदनापूरहून आलेला होता. भाग अडतीस. हळूहळू याही कामाची सवय होऊ लागली, पण अनेकदा डोकंच ठिकाणावर नसायचं. आपण ज्यासाठी या शहरात आलोय त्या शिक्षणाचं कसं होईल या विचाराने तो सारखा अस्वस्थ असायचा. एक दोनदा मोजमापातही चूक झाली, त्याबद्दल बोलणी खावी लागली. तशातच दोन दोन किलोचे मोठमोठे पुडे त्याला बांधता येत नसत. ते पाहून शेठ फार कावायचा, म्हणायचा, कैसा आदमी है, काम नहीं आता, क्या सोचते रहते क्या मालूम. अरविंद बिचारा आपला खाली मान घालून काम करत राहायचा. एके दिवशी रफिक हळूच म्हणाला, ये देख, तू सिर्फ तोलते जा, बांधने का काम तू मुझ पर छोड़ दे. अरे यार, मेरे को मालूम है तू यहाँ पढ़ने के लिए आया है, तू पढ़ लिख कर आगे जाने वाला है, तू क्या ये काम करने वाला है भला? ये काम तो साला हमारे लिए है. रफिकने ती समजदारी दाखवली म्हणून फार बरं झालं. तेव्हापासून त्याने सांगितल्याप्रमाणे काम सुरू झालं. दरम्यान अशोकचं पत्र आलं. तो लवकरच येणार होता. त्याच्यासाठीही काम शोधून ठेवणं गरजेचं होतं. किराणा दुकानाजवळच गुरु या नावाचं मांसाहारी हॉटेल होतं. जोडीला परमिट रूम होतीच. खाणाऱ्या पिणाऱ्यांची तिथं चांगलीच वर्दळ असायची. विचारून पाहिलं तर तिथं वेटरचं काम मिळायला काहीच हरकत नव्हती. लागलीच तर रफिकची ओळख पुरेशी ठरली असती.
काका गुलमंडीकडे गेले म्हणजे मासिक आणि वृत्तपत्र घेऊन येत. सारख्या येण्या जाण्यामुळे त्यांची बुक स्टॉलवाल्यांची तोंड ओळख होती. बोलता बोलता एकदा काकांनीच ते सांगितलं होतं. तेवढ्या आधारावर त्यांनी शब्द टाकला तर आपलं काम होऊन जाईल असा भरवसा अरविंदला वाटत होता. एकदा भीत भीत का होईना त्याने तो विषय काढलाच. काका म्हणाले, अरे तुम्ही आधीच का नाही सांगितलं? पाच मिनिटात तुमचं काम करून टाकलं असतं. आपल्याला काय कामच करायचं आहे, भीक थोडीच मागायची आहे. तसं नाही काका, तुम्ही आधीच माझ्यासाठी एवढं केलं आहे, त्यामुळे तुम्हालाच किती त्रास द्यायचा म्हणून. त्यात त्रास कसला? चला आज संध्याकाळी जाऊ. पण तुमच्याकडे सायकल नाही की? सायकलीशिवाय तो काम देणार नाही. गावाकडे सायकल आहे, ती मागवून घेता येईल. मग झालंच तर प्रश्नच मिटला. संध्याकाळी ते बुक स्टॉलवर गेले. स्टॉलवाल्या त्या ढोल्या मालकालाही पोरं पाहिजेच होती, पण पेपर टाकणाऱ्या पोराकडे स्वतःची सायकल असली पाहिजे ही त्याची प्राथमिक अट होती. अरविंदने सायकल मागवून घ्यायचं आश्वासन दिल्यावर तो कामावर घ्यायला तयार झाला. तो म्हणाला, सायकल लेकर आओ और काम पर शुरू हो जाओ, जाओ. बऱ्याच दिवसांपासून तो ज्याचं स्वप्न पाहत होता ते काम इतक्या सहजासहजी मिळालेलं पाहून तो आनंदाने तरंगतच खोलीवर आला. आता फक्त सायकल यायचाच तेवढा उशीर होता. विनायकने दिलेली ती सायकल आज अशी कामात आली होती. आज पुन्हा एकदा त्याने विनायकचे आभार मानले. त्याच्यासारखे मित्र मिळाले म्हणून तर एवढी वाटचाल झाली. भाऊंना फोन करणं शक्य असतं तर त्याने फोनच केला असता, परंतु ते शक्य नव्हतं. तातडीने पत्र लिहून एस टी पार्सलने सायकल पाठवून द्यावी म्हणून कळवलं. सोबतच त्याने अशोकलाही पत्र लिहिलं. झालंच तर त्यालाही पेपर टाकायचं काम मिळू शकतं म्हणून कळवलं. परंतु अडचण अशी होती, अशोककडे सायकलच नव्हती. रोज कामावरून येताना तो वाटेतच असलेल्या बस स्टँडवर जायचा. सायकल आली आहे का ते पाहायचा. पत्र पाठवून पाच सहा दिवस झाले तरी सायकलीचा पत्ता नव्हता. कदाचित पत्र मिळालं नसेल म्हणून त्याने दुसरं पत्र लिहायचं ठरवलं. एके दिवशी संध्याकाळी तो कामावरून खोलीवर आला आणि पाहतो तर काय, स्वतः भाऊच सायकल घेऊन आले होते. सायकल दाराशी लावून ते अरविंदची वाटच पाहत बसले होते. त्यांना पाहून अरविंदला आनंदच झाला. तरी तो म्हणाला, तुम्ही इतक्या लांबचा प्रवास कशाला करत बसलात? त्यापेक्षा फक्त सायकल पाठवून दिली असती तरी खूप झालं असतं. भाऊ म्हणाले, त्यासाठी चाळीसगावला यावंच लागणार होतं. म्हटलं चला तसंच पुढे जाऊन सायकल देऊनच येऊ. म्हटलं तू कुठं राहत असशील, कसा राहत असशील, काय खात असशील, फार काळजी वाटते रे. चला म्हटलं या निमित्तानं तुझी भेटही होऊन जाईल. बोलता बोलता त्यांचा आवाज भरून आला. ते पाहून अरविंदही गहिवरला. बराच वेळ मग कोणीच बोललं नाही. न बोलताच जणू दोघा बापलेकांचा संवाद झाला. शिवराम काका आल्यावर त्यांच्या बऱ्याच गप्पा रंगल्या. तोवर अरविंदने भाजी भाकरी केली. दोघं बापलेक पोटभर जेवले.
सायकल दाखवायला बुक स्टॉलवर जाण्याआधी शेटजीकडचा हिशेब घेणं आवश्यक होतं. सकाळी जाता जाता त्याने भाऊंना बस स्टँडवर सोडलं आणि तडक दुकान गाठलं. रोज पायपीट करत येणारा कामगार आज सायकलवर बसून आलेला पाहून शेटजीला थोडं आश्चर्यच वाटलं. पण त्याने फार चौकशी केली नाही. केव्हा ना केव्हा त्याला सांगावं लागणारच होतं. शेवटी तिसऱ्या प्रहरी अरविंदने त्याला काम सोडत असल्याचं सांगितलं. कोई बात नाही म्हणत शेटजीने त्याचा हिशोब चुकता केला. रफिकचा निरोप घेऊन त्याने सायकलवर टांग टाकली. आता बुक स्टॉल गाठायला पाहिजे होतं. खरंच रफिकने समजदारी दाखवली म्हणून दुकानातले एवढे दिवस बरे गेले. रफिकसारखा माणूस भेटला नसता तर? आणि त्या विचारानेच तो अस्वस्थ झाला. सायकलीकडे पाहत शेटजी म्हणाला, अच्छा हुआ, अब सुबह छः बजे आओ, तुम्हारे साथ एक आदमी आएगा, वो तुम्हें कहाँ कहाँ पेपर डालना है वो सब बता देगा. खाड़ा मत डालना, खाड़ा डाल दिया तो हमारा बहुत घाटा होता है. हाँ, वो सब तुम्हारे तनख्वाह से काट लेते हैं. करना है तो करो, नहीं तो रहने दो. ती रोखठोक भाषा ऐकून अरविंद सुन्नच झाला, पण इलाज नव्हता. उद्या सकाळी तो एखाद्या विजयी वीराप्रमाणे नव्या कामावर हजर होणार होता. परंतु काम सुरू होण्यापूर्वीच त्या शेटजी महाशयांनी त्याच्या उत्साहावर बादलीभर पाणी ओतलं होतं. सामने वाली बिल्डिंग में ऊपर जाओ, वहाँ हमारा मैनेजर बैठा होगा, उससे मिलो, वो बाकी सब बातें बता देगा, शेटजी सांगत होता. त्याने सांगितल्याप्रमाणे अरविंद त्या बिल्डिंगच्या वरच्या मजल्यावर गेला. तिथं एका लहानशा खोलीत एक माणूस काहीतरी हिशेब ठिशेब लिहित बसला होता. शेटजीनं पाठवलं आहे म्हणून सांगितल्यावर त्याने आधी खोदून खोदून सगळी विचारपूस केली. माणूस कसा आहे, काय आहे हेच त्याला जाणून घ्यायचं असावं. शेवटी त्याने अरविंदचं नावगाव लिहून घेतलं. महिन्याला किती पगार मिळेल तेही सांगितलं. तेवढं सगळं झाल्यावर आता उद्या पहाटे सहा वाजता ये असं सांगून तो आपल्या कामात गढून गेला. खोलीवर येऊन अरविंदने सायकल चांगली धुवून पुसून काढली. चेन आणि चाकांना खोबरेल घातलं. चाकांमध्ये हवा बिवा असल्याची खात्री केली. संध्याकाळी काकाने विचारपूस केलीच. त्याने घडलेली सगळी हकीकत सांगितली. ते म्हणाले, त्यांचंही बरोबरच आहे. तो कशाला नुकसान सोसेल? खाडा पडणार नाही याची काळजी आपल्यालाच घ्यायला पाहिजे. तुम्ही नाही गेलात तर ऐनवेळी तो दुसरा माणूस कुठून आणणार? सकाळी लवकर उठायचं म्हणून दोन घास खाऊन तो लवकरच अंथरुणावर पडला. नवं काम जमेल की नाही, त्यात चुका तर होणार नाहीत ना, हीच एक चिंता डोकं कुरतडत होती. तशात तो शेठ भलताच कडक दिसतो. काम मिळाल्याच्या आनंदात अशा एक ना दोन चिंता मनाला छळत राहिल्या.